नमस्कार. आपण जेव्हा रुद्राक्ष बघतो तेव्हा ते फक्त एक बी वाटतं, नाही का? पण ते त्याहून खूप काही जास्त आहे. खरं तर अध्यात्म, विज्ञान आणि आपलं आरोग्य ह्या सगळ्याचा संगम आहे. चला तर मग ह्या दिव्य मण्याच्या रहस्यात जरा खोलवर शिरूया.
कोणत्याही गोष्टीची सुरुवात तिच्या नावापासून केली की ती जास्त चांगल्या प्रकारे समजते. तर रुद्राक्ष हा शब्द स्वतःच खूप काही सांगून जातो. बघा, रुद्र म्हणजे भगवान शिवाचं एक नाव आणि अक्ष म्हणजे अश्रू. म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? भगवान शिवाचे अश्रू. किती सुंदर आणि तितकाच गहन अर्थ आहे, नाही का?
आणि हो, या नावामागे एक खूप शक्तिशाली कथा आहे. असं म्हणतात की एकदा भगवान शिव सृष्टीच्या कल्याणासाठी खूप खोल ध्यानात गेले होते आणि त्या ध्यानावस्थेत त्यांच्या डोळ्यांमधून करुणा आणि शांतीचे अश्रू पृथ्वीवर पडले. आणि काय आश्चर्य, जिथे जिथे हे अश्रू पडले ना, तिथे पवित्र रुद्राक्ष वृक्षांची निर्मिती झाली.
चला आता या पवित्र बीजाचं पौराणिक महत्त्व काय आहे ते जरा विस्ताराने पाहूया. हे महत्त्व फक्त एकाच कथेत नाहीये. म्हणजे शिवपुराण, पद्मपुराण, अगदी स्कंदपुराण यांसारख्या आपल्या कित्येक तरी प्राचीन आणि महत्त्वपूर्ण ग्रंथांमध्ये रुद्राक्षाचा गौरवपूर्ण उल्लेख आढळतो. आणि यामुळेच त्याचं जे आध्यात्मिक स्थान आहे ते अजूनच पक्कं होतं.
ठीक आहे, तर या झाल्या पौराणिक कथा. पण आता थोडं वास्तवात येऊया. म्हणजे हे दिव्य बीज नैसर्गिकरित्या नक्की येतं कुठून? कुठल्या झाडाला लागतं?
तर रुद्राक्षाचं झाड प्रामुख्याने हिमालयीन प्रदेशात आढळतं. त्यातही नेपाळमध्ये मिळणारे रुद्राक्ष हे सर्वोत्तम दर्जाचे मानले जातात. पण असं नाही की ते फक्त तिथेच मिळतात. आपल्या भारतात, इंडोनेशिया आणि श्रीलंकेतही हे वृक्ष मोठ्या प्रमाणात आहेत. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट, आपण जो मणी बघतो ना, तो थेट झाडावर तसाच्या तसा लागत नाही. तो आधी एका सुंदर चमकदार निळ्या रंगाच्या फळाच्या आत असतो, अगदी सुरक्षित. आणि मग जेव्हा हे फळ सुकतं तेव्हा त्यातून हे रुद्राक्षाचं बीज बाहेर काढलं जातं.
आता आपण या प्रवासाच्या एका सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळतोय आणि तो भाग म्हणजे रुद्राक्षाचे प्रकार. यांना मुखी असं म्हटलं जातं. पण ही मुखी म्हणजे नेमकं काय? चला सोप्या भाषेत समजून घेऊया.
मुखी म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर रुद्राक्षाच्या पृष्ठभागावर म्हणजे त्याच्या अंगावर ज्या नैसर्गिक उभ्या रेषा असतात ना, त्या. आणि ह्याच रेषांची संख्या ठरवते की तो रुद्राक्ष कोणत्या प्रकारचा आहे, त्याची देवता कोणती आणि त्याचे गुणधर्म काय आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवायची की ह्या रेषा जितक्या स्पष्ट असतील तितका तो रुद्राक्ष जास्त प्रभावी मानला जातो.
उदाहरणार्थ इथे काही प्रमुख मुखी रुद्राक्ष आणि त्यांचे फायदे बघूया. बघा, एक मुखी रुद्राक्ष हा तर थेट शिवाशी संबंधित आहे. मोक्ष आणि ध्यानासाठी हा सर्वोत्तम मानला जातो. मग आहे दोन मुखी, जो अर्धनारीश्वराचं प्रतीक आहे आणि तो नातेसंबंधांमध्ये संतुलन आणायला मदत करतो. सातमुखी रुद्राक्ष देवी महालक्ष्मीशी संबंधित आहे, जो धन आणि स्थैर्य देतो. तर आठमुखी श्री गणेशाप्रमाणे आपल्या मार्गातले अडथळे दूर करतो. आणि 11मुखी तो हनुमानाशी संबंधित आहे, साहस आणि भक्ती वाढवण्यासाठी.
आता या सगळ्या प्रकारांमध्ये एक प्रकार असा आहे जो सगळ्यात जास्त प्रमाणात आढळतो आणि सहज उपलब्धही होतो, आणि तो म्हणजे पंचमुखी रुद्राक्ष.
हा पंचमुखी रुद्राक्ष कालाग्निरुद्र म्हणजे शिवाच्याच एका रूपाशी संबंधित आहे. असं मानलं जातं की हा मानसिक शांतीसाठी, चांगल्या आरोग्यासाठी आणि एकंदरीत सर्वांगीण कल्याणासाठी खूप फायदेशीर आहे आणि कदाचित याचमुळे हा प्रकार इतक्या मोठ्या प्रमाणात वापरला जातो.
ठीक आहे, तर आतापर्यंत आपण श्रद्धा आणि पौराणिक गोष्टींबद्दल बोललो, पण आता जरा विज्ञान आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही रुद्राक्षाचे काय फायदे सांगितले जातात ते पाहूया.
पारंपरिक मान्यतेनुसार असं सांगितलं जातं की रुद्राक्षामध्ये काही विशेष गुणधर्म आहेत, जसं की त्याचा एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक प्रभाव असतो जो शरीरातली नकारात्मक ऊर्जा कमी करतो. इतकंच नाही तर मानसिक शांती मिळवण्यासाठी, म्हणजे स्ट्रेस, चिंता कमी करण्यासाठीही याची मदत होते. आणि असंही म्हटलं जातं की हृदय आणि रक्तदाब नियंत्रणात ठेवायला याचा उपयोग होतो.
अच्छा, मग आता प्रश्न येतो की जर रुद्राक्ष धारण करायचा असेल तर तो कसा करायचा? तर त्यासाठी काही सोप्या पद्धती आणि नियम आहेत.
सगळ्यात उत्तम दिवस म्हणजे सोमवार किंवा महाशिवरात्री. रुद्राक्ष धारण करण्याआधी त्याचं शुद्धीकरण करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी त्यावर अभिषेक केला जातो, म्हणजे दूध किंवा पाण्याने त्याला स्नान घातलं जातं आणि मग ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तो धारण केला जातो.
पण एक महत्वाची गोष्ट, बाजारात बनावट रुद्राक्षही खूप मिळतात. मग खरा कसा ओळखायचा? तर त्याच्या मुखी रेषा बघा, त्या नैसर्गिक आणि स्पष्ट दिसल्या पाहिजेत. शिवाय त्याचा पोत आणि वजनही नैसर्गिक वाटायला हवं. पण सगळ्यात खात्रीशीर मार्ग म्हणजे लॅब सर्टिफिकेट, म्हणजे प्रयोगशाळेचं प्रमाणपत्र. तोच सर्वात सुरक्षित मार्ग आहे.
अजून एक मोठा गैरसमज आहे लोकांमध्ये की रुद्राक्ष फक्त काही विशिष्ट लोकच घालू शकतात, पण तसं अजिबात नाहीये. सत्य हे आहे की कोणीही, स्त्री असो वा पुरुष, तरुण असो वा वृद्ध, अगदी गृहस्थ किंवा संन्यासी, कोणीही फक्त शुद्ध भावना आणि श्रद्धेने रुद्राक्ष धारण करू शकतं.
चला, आता आपण या माहितीच्या प्रवासाच्या शेवटाकडे आलो आहोत. रुद्राक्ष धारण करण्यामागचा अंतिम उद्देश काय आहे हे समजून घेऊया.
आपण बघतो की रुद्राक्ष फक्त एकटाच नाही तर माळेच्या रूपातही वापरला जातो. जपमाळेमध्ये साधारणपणे 108 मणी असतात आणि 108 हा आकडा आपल्या धर्मात खूप पवित्र मानला जातो. असं म्हणतात की या माळेवर जप केल्याने आपलं ध्यान अधिक खोल लागतं.
तर मग शेवटी प्रश्न हाच उरतो की रुद्राक्ष म्हणजे केवळ एक बीज आहे की निसर्ग, श्रद्धा आणि अध्यात्म या सगळ्यांना एकत्र जोडणारा एक दैवी दुवा? याचं उत्तर कदाचित प्रत्येकाने स्वतःच्या अनुभवातूनच शोधायचं आहे.